नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नॅशनल हेराल्ड प्रकरणी कनिष्ठ न्यायालयानं सोनिया आणि राहुल गांधी यांना बजावलेलं समन्स रद्द करायला दिल्ली उच्च न्यायालयाचा नकार. परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज आज इस्लामाबादला रवाना होणार. पाकिस्तानी परराष्ट्र मंत्र्यांशी उद्या चर्चा होण्याची शक्यता. भारत नेपाळ सीमेवर भारतानं नाकेबंदी केल्याचा नेपाळचा आरोप परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी फेटाळला. विधिमंडळातल्या सामुदायिक विचारमंथनामुळे समाजहिताचे निर्णय घेणं शक्य, मुख्यमंत्री. आणि तामिळनाडूमध्ये पावसाला पुन्हा सुरुवात, पुराचा इशारा. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. नॅशनल हेराल्ड प्रकरणी कनिष्ठ न्यायालयानं सोनिया आणि राहुल गांधी यांना बजावलेलं समन्स रद्द करायला दिल्ली उच्च न्यायालयानं नकार दिला आहे. तसंच या प्रकरणी त्यांना न्यायालयात हजर न राहण्याची सूट द्यायला न्यायालयानं नकार दिला. न्यायमूर्ती सुनील गौर यांनी हा निर्णय दिला. गांधी यांच्या व्यतिरिक्त काँग्रेसचे खजिनदार मोतीलाल व्होरा, कौटुंबिक मित्र सुमन दुबे आणि पक्षाचे नेते ऑस्कर फर्नांडिस यांनाही समन्स बजावण्यात आलं होतं. त्याविरोधात या सगळ्यांनी उच्च न्यायालयात दाद मागितली होती, मात्र उच्च न्यायालयानं ते अमान्य केलं. भाजपाचे नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी गेल्या सव्वीस जूनला या संदर्भात काँग्रेस नेत्यांविरोधात तक्रार केली होती. या प्रकारात सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचा फायदा झाल्याचं स्वामी यांनी म्हटलं आहे. तर या दोघांना देशाच्या कायद्याचं पालन करावंच लागेल असं प्रतिपादन भाजपाचे प्रवक्ते शाहनवाज हुसेन यांनी केलं आहे. दरम्यान दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देण्यात येईल असं काँग्रेस प्रवक्ते अभिषेक मनु सिंघवी यांनी स्पष्ट केलं आहे. परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज आज इस्लामाबादच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. पाकिस्तानचे सरताज अझीज यांच्याशी स्वराज चर्चा करतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानंतर त्या पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांची भेट घेण्याची शक्यता आहे. अफगाणिस्तानात होणाऱ्या एका बहुपक्षीय परिषदेत त्या सहभागी होतील. भारत आणि पाकिस्तानमधल्या प्रादेशिक भागात सहकार्य वाढवण्यासाठी आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी चौदा देशांच्या या परिषदेत सहभागी होण्यासाठी सुषमा स्वराज यांना अधिकृत निमंत्रण देण्यात आलं आहे. हार्ट ऑफ एशिया या परिषदेत भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान व्यतिरिक्त अझरबैजान, चीन, Iran, Kazakhstan, Kyrgyzstan, Russia, Saudi Arabia, तुर्की, उझबेकिस्तान, ताजिकिस्तान आणि संयुक्त अरब अमिरातीचे प्रतिनिधी सहभागी होतील. अफगाणिस्तानमधल्या परदेशी फौजा परत गेल्यानंतर देशातल्या राजकीय आणि आर्थिक वातावरण सावरण्याबाबतच्या मुद्द्यावर या परिषदेत चर्चा होईल.
भारत नेपाळ सीमेवर भारतानं नाकेबंदी केल्याचा नेपाळचा आरोप परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी फेटाळला आहे. राज्यसभेत काल नेपाळवरील एका चर्चेला उत्तर देताना त्यांनी हा खुलासा केला. नवी दिल्लीहून काठमांडूकडे नियमितपणे औषधांचे ट्रक रवाना होत आहेत असं त्यांनी सांगितलं. नेपाळला आवश्यक असलेल्या औषधांची यादी पाठवावी अशा आशयाचं पत्र नेपाळच्या पंतप्रधानांना लिहिलं होतं, पण त्यांचा काहीही प्रतिसाद आला नाही असं स्वराज यांनी स्पष्ट केलं. नेपाळच्या सार्वभौमत्वाविषयी भारताला पूर्ण आदर असून नेपाळमध्ये संसदीय प्रतिनिधी मंडळ पाठवायचीही भारताची तयारी आहे असंही स्वराज यांनी सांगितलं. राज्यातल्या प्रत्येक भौगोलिक भागाच्या भावना, जनतेच्या आकांक्षा आणि समाजातल्या प्रत्येक प्रश्नावर विधानमंडळात चर्चा होते. त्यातून राज्याच्या सर्वसमावेशक हिताच्या दृष्टीनं समग्र सामुदायिक विचारमंथन होऊन समाजहिताचे अनेक निर्णय घेतले जातात असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. राष्ट्रकुल संसदीय मंडळामार्फत काल नागपूर इथल्या विधानभवनात पंचेचाळीसाव्या संसदीय अभ्यासवर्गाचा शुभारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. देशाला विकासाकडे नेण्याच्या दृष्टीनं लोकशाही प्रणाली ही एक उत्तम व्यवस्था आहे. त्यामुळे आजच्या तरुणांनी देशातील लोकशाही व्यवस्था अधिक बळकट होईल यासाठी प्राधान्यानं प्रयत्न करणं गरजेचं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी विधान परिषदेचे सभापती, विधानसभेचे अध्यक्ष तसंच दोन्ही सदनांमधले विरोधी पक्षनेते यांच्यासह विद्यार्थी आणि प्राध्यापकही उपस्थित होते. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा प्रारंभ काल नागपूर विधानभवनात वंदे मातरमनं झाला. यानंतर राज्याचे माजी राज्यपाल ओमप्रकाश मेहरा, मणिपूरचे राज्यपाल तसंच माजी मंत्री डॉक्टर सय्यद अहमद, अंदमान आणि निकोबारचे माजी नायब राज्यपाल राम कापसे या विधिमंडळाच्या दिवंगत माजी सदस्यांसह इतर दिवंगत सदस्यांना आदरांजली वाहण्यात आली. विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोकप्रस्ताव मांडला. दिवंगत सदस्यांना आदरांजली अर्पण केल्यानंतर विधानसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. विधान परिषदेतही दिवंगत सदस्यांना आदरांजली वाहण्यात आली. महसूल मंत्री आणि सभागृहाचे नेते एकनाथ खडसे यांनी शोकप्रस्ताव मांडला. दरम्यान अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी वेगळ्या विदर्भासाठी भाजपाच्या आमदारांनी तर अखंड महाराष्ट्रासाठी शिवसेनेच्या आमदारांनी काल विधानभवनावर स्वतंत्र मोर्चे काढले. विदर्भाबद्दलच्या वक्तव्यावरून महाधिवक्ता श्रीहरी अणे यांच्या राजीनाम्याची शिवसेनेनं मागणी केली, मात्र त्यांच्या राजीनाम्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी स्पष्ट केलं. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणारी किमान आधारभूत किंमत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावी यासाठी केंद्र सरकारनं थेट लाभ हस्तांतरण योजना सुरू केली आहे. पहिल्या टप्प्यात राज्यात हिंगणघाट तालुक्यात प्रायोगिक तत्वावर योजना सुरू झाल्याचं केंद्रीय वस्त्रोद्योग राज्यमंत्री संतोष गंगवार यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय कापूस सल्लागार समितीच्या काल मुंबईत झालेल्या बैठकीचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्यांची जाणीव सरकारला असून कापसाच्या आधारभूत किमतीपेक्षा बाजारभाव कमी झाला तर येणाऱ्या फरकाएवढी रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँकेत जमा केली जाईल असं गंगवार म्हणाले.
स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेसाठी निवडून द्यायच्या आठ जागांपैकी सात जागा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष एकत्रित लढवणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी काल नागपूर इथं झालेल्या वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. मुंबईतल्या दोनपैकी एका जागेवर निवडणूक न लढवण्याचा निर्णय दोन्ही पक्षांनी घेतल्याचं त्यांनी सांगितलं. या सात जागांपैकी मुंबई, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार, नागपूर या चार जागांवर काँग्रेस पक्ष निवडणूक लढवणार असून सोलापूर, अहमदनगर आणि बुलडाणा या तीन जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या तीन जागांपैकी सोलापूर स्थानिक स्वराज्य मतदारसंघातून विद्यमान आमदार दीपक साळुंखे पाटील आणि अहमदनगरमधून अरुण काका जगताप यांची उमेदवारी पक्षानं जाहीर केली आहे. बुलडाणा मतदारसंघाची उमेदवारी आज जाहीर केली जाईल असं तटकरे यांनी सांगितलं. विधान परिषदेच्या स्थानिक प्राधिकारी मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कोल्हापूरमधून राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मुंबई शहर मतदारसंघातून शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनीही जिल्हाधिकारी कार्यालयात काल उमेदवारी अर्ज दाखल केला. विधान परिषदेच्या रिक्त होणाऱ्या आठ जागांसाठी निवडणूक आयोगानं द्वैवार्षिक निवडणूक घोषित केली असून त्यासाठी सत्तावीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे, तर मतमोजणी तीस डिसेंबर रोजी होणार आहे. ही निवडणूक मुंबई शहर, मुंबई उपनगर, सोलापूर, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार, अकोला, वाशिम, बुलडाणा, अहमदनगर आणि नागपूर जिल्ह्यात घेतली जाईल. ॲसिड हल्लाग्रस्तांना अपंगांच्या यादीत समाविष्ट करावं असा निर्देश सर्वोच्च न्यायालयानं सर्व राज्य सरकारांना दिला आहे. न्यायाधीश एम वाय इक्बाल आणि सी नागाप्पन यांच्या पीठानं काल हा निर्देश दिला. सरकारी नोकरीत अपंगांना मिळणारं आरक्षण तसंच शैक्षणिक सोयीसुविधांचा लाभ आता ॲसिड हल्ला पीडितांनाही मिळणार आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या कोंटी गावातल्या स्वप्नील ठोंबरे या युवा शेतकऱ्यानं सेंद्रिय पद्धतीनं केळीचं विक्रमी उत्पादन घेतलं आहे. त्याच्या प्रयोगशीलतेची नोंद कृषीथॉन या जागतिक स्तरावरच्या संस्थेनंही घेतली आहे.
बुलडाणा जिल्ह्यातलं हे कोंटी गाव. स्वप्नील ठोंबरे या युवा शेतकऱ्यानं आपल्या शेतात लेंडी खत, शेणखत आणि गाळाचा वापर केला आणि केळीचं एकरी तीन लाखापेक्षा जास्त विक्रमी उत्पादन घेतलं. त्यासोबत डाळिंब आणि जनावरांसाठी चाऱ्याचं उत्पादन ठोंबरे यांनी घेतलं. तसंच शेतीला जोडधंदा म्हणून शेळी, मेंढी आणि म्हशी पालनाचा व्यवसायही त्यांनी सुरू केला.
केळीचे उत्पन्न घेतो, जवळपास तीन लाखाचं उत्पन्न घेतलं. टिश्यू कल्चर, जैनचे टिश्यू कल्चर जात आहे आणि खर्चाचा बरीचशी बचत करतो. शेणखत, सेंद्रिय खत आणि लेंडी खत हे वापरतो. रासायनिक खताची बचत करतो.
रासायनिक शेती न करता सेंद्रिय शेती करावी. शेणखत, लेंडी खत, धरणातील गाळ वापर करावा आणि आपलं उत्पन्न वाढावा. कोंटी या गावातील स्वप्नील ठोंबरे यांनी सेंद्रिय शेती करून शेणखताचा वापर करून केळीचं अधिकाधिक उत्पन्न घेतलेलं आहे. तर इतरही शेतकऱ्यांनी त्यांचा कित्ता गिरावा.
पाण्याचं योग्य नियोजन करून सेंद्रिय पद्धतीनं शेती केली असता चांगला आर्थिक नफा मिळवता येतो हे ठोंबरे यांनी सिद्ध करून दाखवलं.
त्यांच्या मेहनतीची नोंद कृषीथॉन या जागतिक पातळीवरच्या संस्थेनं घेतली आणि त्यांना आदर्श युवा शेतकरी पुरस्कारानं गौरवलं. स्वप्नील ठोंबरे यांचा आदर्श सर्वच शेतकऱ्यांनी ठेवायला हवा.
माणूस सर्वप्रथम मायबोलीतून संवाद साधतो, त्यामुळे दुसऱ्या भाषेचं शिक्षण घेताना मायबोलीवर अन्याय केला जाऊ नये, मायबोलीला जपण्याचं काम साहित्यिक करतायत असं प्रतिपादन फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांनी अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपरगाव इथं केलं. ग्रामीण साहित्य क्षेत्रातील लेखकांना काल रोहमारे साहित्य पुरस्कारानं गौरवण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खोत या कादंबरीसाठी रामचंद्र नलावडे यांना पुरस्कार देण्यात आला. चर्हाट पुस्तकाचे लेखक अंबादास केदार यांचा तर शोध साहित्य संपादनासाठी नरेंद्र लांझेवार यांचा सत्कार करण्यात आला. मोहन यादव यांच्या साई चरित्र दर्शन पुस्तकाला यावेळी पुरस्कार देण्यात आला. या पुरस्कारांचं यंदाचं हे सव्वीसावं वर्ष आहे. अध्यात्म आणि शिक्षण क्षेत्रात दिलेल्या भरीव योगदानाबद्दल तसंच आळंदी, देहू आणि पंढरपूर या तीर्थक्षेत्रांना जागतिक स्तरावर नेल्याबद्दल विश्वशांती केंद्र माईर्स एम I टीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांचा काल आळंदी इथं भव्य सत्कार करण्यात आला. आळंदीकरांच्या वतीनं झालेल्या या सत्कारात मान्यवरांच्या हस्ते कराड यांना तत्वज्ञ संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली विश्वशांती पुरस्कार प्रदान करण्यात आला. अमेरिकेत नुकत्याच झालेल्या जागतिक सर्वधर्म परिषदेत संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांचे विचार मांडल्याबद्दल आळंदीच्या वारकरी शिक्षण संस्थेचे प्रमुख मारुती महाराज कुर्हेकर यांनी कराड यांचं विशेष कौतुक केलं. या सोहळ्याला वारकरी पंथातले अनेक दिग्गज, आळंदीचे माजी आणि आजी नगराध्यक्ष यांच्यासह असंख्य भाविकांनी उपस्थिती लावली. जळगाव जिल्हा क्रीडा संकुलात राज्यस्तरीय महिला खो खो स्पर्धेला कालपासून सुरुवात झाली. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत राज्यातल्या आठ विभागातून एकशे दहा खेळाडू सहभागी झाले आहेत. क्रीडा आणि युवक कल्याण संचालनालय तसंच जळगाव जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीनं राजीव गांधी खेळ अभियानाअंतर्गत होणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन महापौर राखी सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आलं. शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त गणपतराव पोळ यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. या स्पर्धेतून डिसेंबर अखेर पंजाबमधल्या पतियाला इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघाची निवड करण्यात येणार आहे. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या लंडन क्लासिक बुद्धिबळ स्पर्धेच्या तिसऱ्या फेरीत विश्वनाथन आनंद आणि नॉर्वेचा जगज्जेता मॅग्नस कार्लसन यांच्यातला डाव बरोबरीत सुटला. सलग तिसऱ्या बरोबरीमुळे दीड गुणांसह आनंद इतर खेळाडूंसोबत संयुक्तपणे दुसऱ्या स्थानावर आहे. नेदरलँडचा अनिश गिरी आणि मॅक्झिम लॅग्रेव दोन गुणांसह संयुक्तपणे पहिल्या स्थानावर आहेत. स्पर्धेच्या अद्याप सहा फेऱ्या बाकी आहेत. तामिळनाडूत तिरुनेलवेल्ली, तिरुपूर आणि थेनी या जिल्ह्यात पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. धरणांचे दरवाजे उघडल्यामुळे प्रशासनानं पुराचा इशारा दिला असून सखल भागात राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
तिरुपूर जिल्ह्यातल्या अमरावती धरणाच्या पाण्याची पातळी नव्वद फुटांपर्यंत वाढली आहे, तर मुल्ला पेरियार धरणात एकशे बेचाळीस फुटापर्यंत पाण्याची पातळी वाढली आहे. चेन्नईमध्ये आता जनजीवन सुरळीत होत असल्याचं वृत्त आहे. तामिळनाडू सरकारनं पूरग्रस्तांसाठी विशेष आर्थिक मदतीची घोषणा केली आहे. पिकांची नुकसान भरपाईही देण्यात येणार आहे. पूरग्रस्त विभागाबरोबरच विविध ठिकाणची घाण आणि कचरा साफ करण्यावरही लक्ष दिलं जात आहे. चेन्नईची उपनगरीय रेल्वे सेवाही तांबरम इथून सुरू झाली आहे. काही ठिकाणी वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला असून पाणी साचलेल्या भागात मात्र वीज पुरवठा केला जात नसल्याचं समजतं. दिवसा विमानांची उड्डाणं सुरू झाली असून लवकरच आंतरराष्ट्रीय उड्डाणं सुरू होतील अशी आशा आहे. सहाशेपेक्षा जास्त बोटींमधून मदतकार्य सुरू आहे. हिमाचल प्रदेशात मंडी कुलू मनाली या राष्ट्रीय महामार्गावर काल मोठ्या प्रमाणावर दरड कोसळल्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. त्यामुळे ही वाहतूक आता कोटला राज्य महामार्गाद्वारे वळवण्यात आली असून प्रवाशांना दोन्ही दिशांकडे एकशे पन्नास किलोमीटरचा अतिरिक्त वळसा पडणार आहे. ढिगारा दूर करण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू असून वाहतूक पूर्ववत व्हायला दोन ते तीन दिवस लागतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. हवामान. राज्यात बहुतांश भागात पहाटेच्या गुलाबी थंडीनं प्रवेश केला आहे. मुंबईत पारा अठरा पूर्णांक सात अंश सेल्सिअसवर राहिला. राज्यातल्या बहुतांश भागातली हवा कोरडी राहणार असल्यानं पुढचे काही दिवस थंडी मुक्कामी राहील. येत्या बुधवार गुरुवारी कोकण तसंच मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. नॅशनल हेराल्ड प्रकरणी कनिष्ठ न्यायालयानं सोनिया आणि राहुल गांधी यांना बजावलेलं समन्स रद्द करायला दिल्ली उच्च न्यायालयाचा नकार. परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज आज इस्लामाबादला रवाना होणार. पाकिस्तानच्या परराष्ट्रमंत्र्यांशी उद्या चर्चा होण्याची शक्यता. भारत नेपाळ सीमेवर भारतानं नाकेबंदी केल्याचा नेपाळचा आरोप परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी फेटाळला. विधिमंडळातल्या सामुदायिक विचारमंथनामुळे समाजहिताचे निर्णय घेणं शक्य, मुख्यमंत्री. आणि तामिळनाडूमध्ये पावसाला पुन्हा सुरुवात, पुराचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.